जाहीर निमंत्रण, जाहीर निमंत्रण, जाहीर निमंत्रण. कुमार अभिराज निलेश राणे यांच्या संकल्पनेतून साकारणारी कैलासवासी तातू सीताराम राणे ट्रस्ट संचलित गोवर्धन गोशाळेचा उद्या 11 मे रोजी शानदार शुभारंभ. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते होणार उद्या गोशाळेचे शानदार उद्घाटन. तरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माता भगिनींना विनंती आहे की या गोवर्धन गोशाळेला आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. सदैव आपलाच माजी मुख्यमंत्री तथा माजी केंद्रीय मंत्री व विद्यमान खासदार श्री नारायणराव राणे. रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता, स्थळ करंजे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. आपली उपस्थिती अत्यंत प्रार्थनीय आहे. निमंत्रक सौ नीलमताई राणे, अध्यक्षा, शिक्षण प्रसारक मंडळ सिंधुदुर्ग. माननीय नामदार श्री नितेशजी राणे, पालकमंत्री तथा मत्स्य उद्योग व बंदर विकास मंत्री. माननीय आमदार निलेशजी राणे, आमदार कुडाळ मालवण मतदारसंघ. सौ प्रियांका राणे, सौ ऋतुजाताई राणे, कुमार अभिराज निलेश राणे, कुमार निमिष नितेश राणे.